कोलंबी कशी आहे?
बाबा टकोरे.
कशी आहे? कमी लाव, कमी कर, काहीतरी घेता. ताई कोळंबी कशी आहे?
चारशे रुपये किलो.
चारशेच रुपये सगळे कर आहे.
चारशे रुपये किलो.
चारशे
चला आमची मच्छी घेऊन झाली आणि ती साफ पण करून झाली.
झाली, साफ पण करून झाली,
हा, इकडे बघा चालेल. मस्त मच्छी भेटली, भारी एकदम.
भारी भेटली.
हा आणि फ्रेश पण.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी चाय.
स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी युट्यूब चॅनलवर. हो या ना.
काय बोलता? हा घ्या ना, घ्या ना बिंदास. सो चला आज नाही, राहू द्या राहू द्या, हा सेल्फी घेतो.
<laughs>
सो चला बरेच दिवसातून आलो ते म्हणजे आपण करंजा जेटीवर जवळजवळ चार महिन्यातून ना, चार पाच महिन्यातून आलोय.
हो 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 चार.
डेली ब्लॉगिंग पण नाही आणि येत्या रविवारी होती आपली रामनवमी आणि मंडेला आमचा उपवास. सो आज मंगळवार आहे, आज मच्छी घेऊ, स्टोअर करू आणि उद्या खाऊ.
<laughs>
सो नेहमीप्रमाणे आल्यावर भरपूर मच्छी असते. काय दादा मच्छी घ्यायला अजून आल्या नाही का बोटी?
हो.
अच्छा अच्छा, आता चालत आणि बोटी पण आताच येत चालल्यात.
अच्छा ते पण आता चाललेत. <laughs> हा लास्ट टाइम आपल्याला चिंबोऱ्या पण भारी भेटलेल्या, सुरमया पण आपण घेतलेल्या ना.
हा आणि आता बघूया काय काय भेटे.
आता
सो चला बोटी आलेल्या आहेत आताच, ताजा ताजा मावरा भेटेल.
आता बघूया काय भेटत. हा आतमध्ये एकदम
दादा भेटेल ना मावरा पका
एकदम शेवटला आहे पब्लिक, बघू चला.
शेवटला. तसं पण नेहमी आम्ही करंजाच्या मित्राचा, आपला करंजाचा मित्र आहे त्याला कॉल करूनच येतो, चिन्मय नाखवा.
चिन्मय नाखवा.
नाव सांगलाय बिंदास या, इथं वलकी त्याचे घ्या.
<laughs>
चिन्मयला कॉल करूनच येतो का बाबा बोटी आज लागतील ना येतील.
तिकडे बघा उपसतान मच्छी नुसती.
हा
काय करतात? उपसतात.
उपसन आलाय. बला बला वली सुकट, वली सुकट नाही सॉरी वाकठी.
बला आल्यान पक्की. हो, वाकटी. हे असं कसं पाणी चांदी निघते चांदी.
चांदी निघते त्यांची सगळी.
हो हो हो. लास्ट टाइम इथे किती चिखल होतं, माझ्या अख्खी पूर्ण पूर्ण माझी मोजरी खराब झाली तर मी आज चप्पल बघा.
लास्ट टाइम आपण लेट झालेलो, आज लवकर आलो, चप्पल घालून आलोय. मार्केट अजून खाली खाली आहे ग.
हा तिकडे पण आहेत बघा, या तुम्ही या फक्त, मी दाखवते तुम्हाला.
हा चल,
इकडे बघा.
या सगळ्या लागलेल्या आहेत गुड्डू, सगळ्या खाली व्हायच्या बाकी आहेत फक्त.
हा हो ना.
हा
हा बरोबर, परफेक्ट टायमावर आलो.
परफेक्ट टायमावर आलेलो आहोत.
आणि दोन दिवसापासून मी आजारी आहे.
येस, एकवीर आल्यापासून पक्की नाचली ना
एकविरेच्या आल्यापासून इकडे बघा, इकडे बघा, दोन्ही हातांवर आहे या.
दोन्ही हातावर. आज जरा फ्रेश वाटला. सो चला बरं मच्छी घेऊन येऊ.
हा मस्त नारळ पाणी पिऊन आले एनर्जी के साथ.
हा फुल या आता एक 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 करून येतील ना धक्क्याला.
हो, खाली होतील ना. इथे काय आहे? बलाच आहे तो.
बलाच आहे रे सगळा. येऊ इथं
हम्म. माकली नाही नाही, हे राणी मासे आहेत.
माकली नाही, राणी मासे, लाल मासे,
लाल मासे नाही, राणी मासे.
राणी मासे
लास्ट टाइम इथे माकली भरपूर होती ना, नुसतं काला पाणी.
भरपूर होती. जरा मार्केट डाऊन वाटते ना.
हा
हे बघ चिऱ्या, चिऱ्या, चिऱ्या बोलतात चिऱ्या.
हा, चिऱ्या.
इकडे बघूया काय. तर मंडळी लास्ट टाइम हा गाडी बोलवलेली आहे, कारण लास्ट टाइम आपण या मार्केटला आलेलो तेव्हा होलसेल पण होता आणि रिटेल पण होता, पण आता इथं फक्त होलसेलच आहे.
आम्ही अशी गाडी बनवलेली आहे. <laughs>
बघा टेम्पोचे टेम्पो भरून चाललेत.
हा हा, माल आता बाहेर चाललाय ही मच्छी,
आणि मग हा आणि मग छोटी मोठी खरेदी असेल तर दुसऱ्या ठिकाणी. तो हा काका बोलले, तर आता चला तिकडे शिफ्ट होतो आम्ही.
असं ते काका बोलले, तर आम्ही तिकडे चाललो. <laughs>
आमची गाडी जरा सरकवून त्या बाजूला लावतो.
तुम्ही त्या गाडीवर बसून झाला, तिकडे बघा पहिलं.
<laughs> बळा बळा चल आता याला गाड त्याला गाड गेलाय ना.
हो, तिकडे जायचं. मी तरी पण तुम्हाला येताना बोलली तिथे पब्लिक जास्त दिसते बोलली होती, पण आपण इथे आलो होतो ना म्हणून मला इथे
येस, सो चला येस त्या मार्केटला जाऊया आता लगेच तुरंत.
तुरंत.
अभी निशाने पे लगा है बाण.
तरी पण तिकडे असं वाटत होतं का बोटी आल्या नाही, आताच आल्या.
आल्या ना आल्या ना.
<laughs> सगळं शांत शांत होत.
तर हा मार्केट गजबजलेला दिसतोय काय आता मावशीचा दिसल्या.
आता मावशीशी दिसतील. कुठून हो? इथूनच घुसायचं का?
हा
इथूनच जायचं का?
येस, हा
मस्त कोलंबी मोठी मोठी आहे.
सहाशे रुपये, चारशे रुपये.
अच्छा, ही सहाशे रुपये काय?
हा येस.
ही चारशे रुपये. तो चलो आता पुढे काय भेटत
पहिले आपण काय करू माहितीये, पहिले भाव काढूया आणि मग घेऊया नेहमीप्रमाणे.
<laughs> नेहमीप्रमाणे.
हलवा
कालवा ना? हा कालवा.
कालवा
काय हो काय? <laughs>
<laughs> कालवा आहेत मावशीने कालवा आणलं.
हा, मावशी बोलतात व्हिडिओ बघते.
कसं मावशी देता?
<laughs>
कसं मावशी
मावशी लाजल्या.
किलो?
ब- बारीक आहेत त्या. बारीक आहे.
बारीक आहे.
थांबा, पुढून येते. पुढे बघ, ओला जवलाय हो.
कोलंबी कशी आहे?
बाबा टकोरे.
कशी आहे? कमी लाव, कमी कर, काहीतरी घेता.
<laughs>
तीनशे रुपये. व्हिडिओ बघताव ना आमच्या.
ये भारी होत. या बघूया पुढे बघूया.
नाही भारी आहे, भारी आहे, मोठे आहे.
हा हा, जवला पण आहे बघा ना, ओला जवला.
ओला जावला पटत तुला?
मग मस्त लागतो.
ओला जावला
हा, तुम्ही आहेत का? आलो. <laughs>
मोठा नको बाबा, मोठ्यांचा भर गेला.
नको.
तीनशे रुपयाला सगळं तीनशे रुपयाला देते.
सगळं
जास्त नाही. तीनशे चांगला नाही बघ दादा, नाही फसवायचं.
हो, त्या मावशी काय बोलले बघितलं ना?
काय रे?
भाव नीट सांगा.
ए, फसवाचा नाही, आरमार नको. सोईन देस आपली माणसं.
बोलताय, रील्स रोज बघतात, आमचा हलवा घ्या.
तेच बोलताय, सोईन घ्या.
नको, थांबा.
तीनशे रुपयाला वाटा सगळं देताय.
अडीचशे भर चल.
ना,
घे. हेच अडीचशे.
आम्हाला भाव करायची गरज नाही. आम्हाला भाव करायची.
द्या चला अडीचशे घेतो सगळं. हा, बारीक आहेत ना ते.
तीनशे रुपये नाही मी नाही.
हेच गो आपली माणसं बघ आता देस गो.
दे गो. दे गो.
नाही दादा, तीनशे
हा
हे बघ, मी आता प्रेरणाचं पन्नास वारी घेते आपल्या करशी.
पन्नास वारी घेवतच नाही दादा.
घेऊ ना?
घेऊन टाक, घेऊन टाक.
ताजे आहेत ना?
बघलं बघलं, ताजं आहे.
सर्व खोलून बघलं.
अडीचशे ना? मग एक टाक ना.
मावशी.
टाक टाक.
त्यांना त्यांना तीनशेच बोलतात.
जास्ती दिला ऑलरेडी.
घे गो, घे. आवळे झापण्याचा मावशीचा अपमान नको. देस तीनशे, जाऊ द्या, असू दे. त्या विकत घेता स्वतःचा जरा हे बघ, स्वतःचा असता ना तर एक्स्ट्रा एक वारी दिला असता.
हा हा हा.
एकच घेतो का तुम्ही पण? असू दे सर.
काय बोलता?
पोपट मासा घ्या दादा, घ्या, मस्त आहे दादा, फ्रेश आहे बघ. दोनशे रुपये किलो.
नको पोपट मासा.
ए या होय, जा आलो
जवळ जवळ.
अरे तो बघतोय.
उचकलो मी. जेवायला घेतलं हो काय? या काय भेटतील?
दादा, दोनशे रुपये किलो.
ते पण मस्त लागतं ना.
माझ्या बोटीच्या भरलेल्या भरलेल्या
ताजा आहे ताजा.
मग द्या ना आम्हाला.
काउटाच्या कौटाच्या पोराला बर्फातला नाही, ताजा आहे
ताजा आहे ताजा, बर्फातला नाही
ताजा आहे ताजा.
ताजा.
या आम्हाला पाहिजे होत्या.
ए, बघ, काय बोलताय?
पोपट नको, पोपट खापाचा नाही तो.
पन्नास पन्नास रुपयांवर तर पाच चिंबोरी घेतली तो बघ. पन्नास रुपयाची सगळी चिंबोरी त्याकारची तो बघ, दाखवा.
हा? आहेत का चिंबोऱ्या तिथं?
खरोखर काय?
अरे देस.
बोटीत आहेत, बोटीत.
भेट खाण्याला सांगता का?
अहो, खाण्याला सांगते तू.
भेटतील? ताई, कोळंबी कशी आहे?
चारशे रुपये किलो.
चारशेच रुपये सगळीकडे आहे.
चारशे रुपये किलो.
चारशे.
कोलंबी फ्रेश आहे आणि मोठी पण आहे बघा.
काहीतरी कमी करा.
कमीच सांगितलं.
ताजे आहे
कमीच सांगितलं.
नाही ताज.
साडेचारशे नाही सांगितले, चारशे सांगितले.
सगळीकडे चारशेच भाव आहे मार्केटमध्ये.
हा, मग एकीच तुमच्या तो एकच भाव.
बघतो चला. वाघ्या.
हे काय आहे?
पण ही अशी कशी काली?
नाही लाल्या या आपल्या जवळच्या.
अच्छा अच्छा. हा हा.
कोलमी मोठे आहेत, कोलमी मोठे आहेत,
कोलब्या जास्त आल्या ना? या. मस्त मोठ्या मोठ्या चित्रभांड्या चिंबोऱ्या घेतल्या.
मोठ्या मोठ्या दिल्या.
चला च- पाहिजे असेल तर कोणी जेवायला या.
पाहिजे असेल तर हे दादाकडे या,
हो हो.
हा, या करशीची आमच्या पोराक.
स्वस्त आणि मस्त.
फ्रेश, हा फ्रेश पण आणि स्वस्त पण देतात.
ती कशी मोठी पिसकी आणायची नाही यान मावऊ नाही तुम्हाला जेवायला ठेवले हो.
मावशी, मी यांना काय बोलते माहिती का?
हा
चित्र्या भांड्या.
चित्रे भांड्या.
नाही, याला तीन डोला चिंबोरा, तीन डोला हे बघ.
हा ना. हा.
या, एक दोन तीन.
तीन.
आणि यो ख्रिश्चन, यो तीन डोला.
अच्छा, ख्रिश्चन असं का?
हा, यो ख्रिश्चन, आपण कोली, यो ख्रिश्चन.
अच्छा. कोणता? अच्छा अच्छा, हा.
आणि तीन डोला
यो ख्रिश्चन.
दिसला?
समजला.
ये तू पटका, यो ख्रिश्चन कोली आणि यो तीन डोला कोली.
हा ख्रिश्चन आहे रे बघ.
हा, मग ते असते सगळे चिंबोऱ्यांना असते या, म्हणून बोलते.
बघू. हम्म. हो हो.
पिशवी आण दुसरी.
पाचवाली यांचा बरोबर
ए, इथून एक पिशवी मस्त
काय बोलता?
का नाही? एक यो बघ, यो ख्रिश्चन
पिशवी.
हा.
आणि यो तीन डोला चिंबोरा.
तीन डोला.
हा, तुम्हाला कदा आयली तरी कोण बोलायला नको कोली हो काय आगरे होते.
बरोबर.
मग अर्ध्यानं हसता आणि याला काय बोलतात.
हा.
आता तुला शिकवली सुनबाई लागे. चला.
चला,
हो. राहू द्या, राहू द्या. तिक हा, ते पण राहू द्या. कुरकुरीत.
कुरकुरीत खावायला लागतं का?
हा हा.
लगेच साफ करायला लावलं.
लगेच साफ करायला घेतली मच्छी.
काय कोलंबी घेतली का? मिक्स
ते काढू काय?
नो का?
हा, ते काढा.
गवऱ्या, गावऱ्या फक्त.
डोका नाही, गावऱ्या फक्त.
ओके
मस्तपैकी इथे सर्व मच्छी तोडायला मावशीचा बसल्या. तिकडनं शॉपिंग करायची मच्छीची आणि इकडं तोडायला आणायची. चला, आमची मच्छी घेऊन झाली आणि ती साफ पण करून झाली.
झाली, साफ पण करून झाली,
हा, इकडे बघा चालेल. मस्त मच्छी भेटली, भारी एकदम.
भारी भेटली.
हा, आणि फ्रेश पण, आणि खूप सारी मच्छी आली आम्हाला. <laughs>
ए फ्रेश पण आणि खूप स्वस्त पण, म्हणून आम्ही इथं करंजाला येतो.
स्वस्त.
डायरेक्ट आठवडाभराचा स्टोअर करतो.
हा, आणि आता मध्ये मध्ये उपास असताना तवा नाही खायचा.
हा,
जेवढा आपल्याला मच्छी म्हणजे मला अंदाज आहे का एका टायमाला आम्हाला किती लागतं, तेवढा तेवढा काढून ठेवते.
किती लागतं? येस, एक एक पिशवी काढायची आणि मग टाव तसं.
एक एक पिशवी काढायची. कसं ताव?
आता ही तरी पण आहे ना आठवड्यान कपल, कारण का सकाळी आपण पोपट केला तर संध्याकाळी आपल्याला लागतं सकला.
हा, संपेल. <laughs>
आज खावेरा केल्या तर नंतर संध्याकाळी लागतं बोंबील, ते तेच दोन टाइम नाही.
हो, म्हणजे तस तसंच होतं आमचं. एका टायमाला आम्ही एकच खाऊ शकतो, दुसऱ्या टायमाला त्या मच्छीकडे आम्ही बघत पण नाही.
हं.
नको वाटते खायला, नाही का हो?
हो,
थकिंगो रे थकिंगो.
सो चला आता जाऊया डायरेक्ट आपण शॉप मध्ये, कारण मी आज गेलेलो माल आणायला.
हो,
आपला माहिती आहे नेहमीप्रमाणे सात दिवसात अपडेट असतं. सो थोडाफार दाखवतो, जास्त नाही दाखवणार माल. इम्प हा
नवीन स्टॉक आलेला आहे, काय काय आहे ते आता आम्ही शॉप मध्ये जाऊन दाखवू.
शॉप गेलं दाखवतो आणि मग लगेच हिला घरी सोडतो. संध्याकाळचे लगेच
काय?
संध्याकाळचे लगेच
<laughs> सो आम्ही पोचलो दुकानात, शॉपमध्ये, आणि शॉपमध्ये स्पेशल कोणतरी आलेले आहेत शॉपिंगसाठी.
दुकानात. आणि शॉप मध्ये नवीन माणूस आम्ही ठेवलेला आहे. नवीन माणूस ठेवलेला आहे आम्ही शॉप मध्ये.
<laughs> कशात ताई?
कुठे गेलात? मस्त. तू
मस्त. दादा?
चेंज करतो.
अच्छा, आवडलं का काय?
घेतल्यात, काढल्यात, बघू आता. कालच्या सगळ्या मस्त वाटल्या काल घेतल्या.
हा, काल पण काल पण आले होते दादा, ताई, अं, दित्या पण आली होती आपली, दित्याची मम्मी पण.
मस्त होता ना?
मस्त आहेत सगळे.
<laughs>
घरी
दादा त्यांचा उपवास आहे, काय घरी येतील.
मी फोनवर बोलत बोलत चला घरी, चला घरी.
दादांनी मस्त शॉपिंग केली काल.
मग काय
दादा, दादा हाय.
दादाचा लक्ष नाही.
सांगत नाही तू.
<laughs>
अरे असाच करतोय मस्त.
भरपूर शॉपिंग केली बाबा यावेळी.
हो, काल पण केली, आज पण
हो,
काल पण केली, आज पण
केली.
काल पण आले होते, आज पण.
केली.
Thank you शॉपला व्हिजिट दिल्याबद्दल.
<laughs>
चल,
Thank you.
परत या लवकरच, आम्ही टूरला भेटणार आहोत.
चला, आणि ती फुल झालेली असेल म्हणून आम्ही सांगत नाही. झाली फुल?
हा, <laughs> फुल झाली.
झाली.
मग कधीच फुल
आधीच आधीच
नाही नाही, नेक्स्ट टाइम आम्ही म्हणजे येऊ ना त्या आधीच सांगा, कारण काही का ना कसा
झाले.
हा, आमच्या सोबत यायचं असतं.
यायचं असतं सोबत.
कोणा कोणाला सांगशील, एवढं होतं ना,
हा,
<laughs>
काय सांगू, जाम गर्दी होती.
पॅकेज सोडला काही एक हप्त्यामध्येच पॅकेज फुल.
next time next time package असेल त्याच्या आत दहा दिवस आधीच आम्ही सांगू की आम्ही या टूर्सला चाललो सोबत.
हो ना. हो हो. <laughs> बाय
चला
चालेल, चला, बाय बाय
ताई,
चल, bye Bye
bye.
bye bye
bye bye. चल.
चल बाय, कधी भेटू आता.
चल बाय.
बाय.
आता या
<laughs>
बाय बाय.
पालखीला
पालखीला, हा,
पालखीला भेटू.
पालखीला.
पालखीला
शिरवणे गावात. <laughs> हो.
शिरवणे गावात पालखीला येतो आणि अजून मधून येत जा बिंदास.
हो हो, ठीक आहे,
<laughs>
<laughs> बिंदास काय?
चालेल.
बिंदास.
घर जेवायला, पालखीला जेवायला या.
हो हो हो, येऊ येऊ, तेव्हा पहिल्यांदा घरी येऊ.
हो,
<laughs> हा, बाय bye Bye.
चालेल, चलो bye.
So guys, Harish दादा आलेला खरेदीला केली आणि आजचा जो स्टॉक होता तो पण म्हणजे हा सगळा ओपन झालेला आहे.
सगळा ओपन झालेला आहे.
तो मी पटापट दाखवतो. इम्पॉर्टंट मध्ये व्हाईट शर्ट आलेला आहे,
मस्त वाटतं, पॅटर्न भारी येतो.
भारी आहे. कॉलर आहे, आपला कॉलर वाली टी शर्ट आहे.
हाफ हाफ सॉरी.
हा, हे आता उद्या तुम्ही इंस्टाग्राम I D ला फॉलो करा, पंक्ती मेन्स अँड वुमेन्स वेअरला, त्यावर अपडेट तुम्हाला येत राहील. डायमंड मध्ये इम्पॉर्टंट मध्ये शर्ट आहे.
हो, भारी.
इथे पण पूर्ण डायमंड वर्क आहे, इथे डायमंड वर्क आहे.
वाव,
ओके, आता जसं मला भेटेल तसं मी दाखवतो.
कारण सगळा ते ओपन केलेलं आहे.
हे पूर्ण व्हाईट टी शर्ट कॉलर मध्ये, हे बघा डायमंड वर्क, ब्लॅक आणि ग्रे आहे कलर याचे. लावलंच वाटतं तुम्ही.
कॉलर मध्ये ब्लॅक टी शर्ट आहे. तर चला,
का असं कसं दाखवतं गुच्छ गुच्छ करून, ते कसं दिसल?
हा होतेच ना. हे बघ, ही टी शर्ट आहे, कॉलर मध्ये टी शर्ट आहे.
हम्म.
हा प- मागाशी बघितला, हे कॉलर मध्ये टी शर्ट आहे. ओके, पूर्ण ब्लॅक, मस्त इथं सिम्बॉल आहे.
हम्म. अजून बरंच काय आहे, पण सगळं ओपन झाले त्याच्यामुळे आता काही समजेगा नाही.
बराच बराच हा, जेवढं ओपन ओपन झालं.
तरी पण तुम्ही तुम्हाला जर अपडेट हवा असेल तर रील्स नक्की बघा, रील्सवर पूर्ण अपडेट येतो.
आणि हा पॅटर्न तर खरंच भारी आहे,
खतरनाक काय दिसला तुम्हाला तो?
एक नंबर ना टी शर्ट आहे.
हो, हे निघलं गेलाय बघा.
हा, तर मी इंस्टाग्राम I Dila follow करा, तुम्हाला अपडेट मिळून जाईल, मिळून जाईल, मिळून जाईल, मिळून जाईल.
आणि एवढा पसारा.
आणि
हा.
चलो, आता मच्छी आणली ती घरी पोच करतो आणि मी पुन्हा शॉपला येतो जयला मदत करायला.
हो. <laughs> सो चलो घरी आलो, जेवण वगैरे केलं आणि मस्तपैकी जेवण रेडी आहे. बाबा महाशय बघ, महाशयांचा पसारा पण बघा.
जय हा हा टी शर्ट,
ओ अरेच तो माझं आहे, आता मुद्दाम दाखवू नका.
नारळ पाणी तुझं आहे.
हा
एक नंबर. असाच चमचा हे बघ, आता आलो ना, पावणे अकराला आलो, आज थोडेफार कस्टमर होतं.
पकडा. अकरा वाजले. हा
असं चमचमीत दुकानावरून आल्यावर खायला दिल्यावर कुठला नवरा खुश ना होणार, कुठला नवरा खुश ना होणार सांगा.
देता का? मी देते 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 शांती. <laughs> पण दोन दिवस मी आजारी आहे त्याच्यामुळे थोडासा हम्म.
सो चलो, हा नेहमी बोलतो आम्ही की अपडेट राहू, अपडेट राहू, पण आता आता प्रयत्न करू राहूच.
आता राहूच. हम्म. हम्म.
सुरुवात तर झाली, बघूया.
हा आणि इथे मस्त कोलबीचा रस्सा केलाय आणि याच्यात भाकरी केली आहे आणि मच्छी फ्राय.
येस, भाकरी आणि एक एक हळवा काय दोघांना यानच पोट भरल.
एक एक हलवा, एक एक चिंबोरी. हो.
चलो,
चला तर कसा वाटला आमचा आजचा ब्लॉग?
चा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा आणि ॲक्टिव्ह डेली ब्लॉग टाकू किंवा नको टाकू ते पण कमेंट करून नक्की सांगा, कारण आम्हाला समजेल आपली पब्लिक आमच्याकडून काय पाहिजे ते, म्हणजे हवेत ब्लॉग की नाही ते आम्हाला समजेल.
हा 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 आणि मला तरी वाटते तरी पण सगळ्यांचा येसच येईल का तुम्ही करा ब्लॉग.
यस,
तर चला कमेंट करा, बघूयात आणि कसा ब्लॉग वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा.
नक्कीच सांगा.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय Bye.
Bye bye.